नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सांकेतिक भाषा हे प्रकरण आपलं चालू आहे. आणि हो, मागच्या वेळेस आपण तीन सांकेतिक लिपी शिकलोय. पहिली प्रत्यक्ष सांकेतिक भाषा, दुसरं अक्षर अक्षर सांकेतिक भाषा, तिसरं अक्षर आणि अंक सांकेतिक भाषा. आज आपण बघणार आहोत ज्याला आपण म्हणतो आर्टिफिशियल व्हॅल्यू सिरीज किंवा कृत्रिम संख्या लिपी, ज्याला मी अजून एक नाव देतो, त्याला म्हणतात अंक अंक संकेत. काय म्हणतात? अंक अंक संकेत, ज्याला म्हणतात नंबर नंबर कोडिंग. करेक्ट आहे. याला मी काय म्हणेल माहितीये, जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. वाचा काय लिहिलंय, सांकेतिक चिन्हांचा उलगडा. काय लिहिलंय वाचा, तुम्हाला इथं लिहिलंय की सांकेतिक चिन्हांचा उलगडा करता येणे ही एक बौद्धिक क्षमता आहे. या दोन संख्यांमध्ये चिन्हांचा उपयोग करणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. चिन्हांचा अर्थ तोच असेल असे नाही. म्हणजे 5 आणि 2 7 होतात, तर इथं 7 नाही राहणार, इथं 10 राहू शकता, इथं 3 राहू शकता, इथं अडीच पण राहू शकता. तुम्हाला डोक्यात घ्यायचंय काय राहणार आहे. बघा एक छोटासा विषय समजून घ्या. समजा छोटे छोटे घटक मी इथं लिहिले. कोणता घटक लिहिला बघा, समजा मी इथं लिहिलं 5 + 2 बरोबर किती, 3. तर याचा अर्थ काय, मास्तर ह्या बेरीज नाहीये, ही काय केली आहे, वजाबाकी केली आहे, बरोबर आहे. जर मी लिहिलं 5 + 2 29, तर सर इथे बेरीज केली आहे, पण कुणाची, 5चा वर्ग अधिक 2चा वर्ग, पटतंय. जर मी इथे लिहिलं 5 अधिक 2 बरोबर 100, तर याचा अर्थ 5 आणि 2चा गुणाकार केलाय जो आला 10 आणि त्याचा वर्ग घेतला जो आला 100. म्हणजे काय करायचंय, इन्फायनाइट केसेस इथे आहेत, अनंत प्रक्रिया इथे आहेत. तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक प्रक्रियेवर लक्षात ठेवायचं आहे. चलो भाई फिर क्या स्टोरी है, डायरेक्ट प्रश्न सोडू मास्तर, तेव्हा डोकं चालन. चला मग डोकं चालवूया पट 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 पट. Zoom in zoom in zoom in, खूप झूम झालंय. चला एक एक प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला दिसतोय सगळ्यांना. ओके, 20 + 15 बरोबर 24 माहिती आहे. 20 आणि 15 35 होता, 24 कुठून आणले, डोकं चालत नाही, काही अडचण नाही. तुम्हाला एक लक्षात घ्या, इथं एक घटक, इथं एक घटक, म्हणजे क्रिया किती दिल्यात, 2 क्रिया दिल्यात. प्रश्न पहिला किती क्रिया दिल्यात, 2 क्रिया दिल्यात. त्यातला काय लक्षात घ्या, त्यातला नियम लक्षात घ्या. दोन क्रिया दिल्यात त्यातला नियम लक्षात घ्या. मग दोन क्रिया 20 आणि 15 24, 64 आणि 13 42, 11 आणि 28 काय? तर 20त 15 मिळवले तर होतात 35, 20 आणि 15 24 तर होतच नाहीत. मग काय सर? तर बघा मला एक सांगा, इथे आता काय असू शकतं? लावूया डोकं. 20तनं 15 गेले 5, 64 मधनं 13 गेले नाही, मग अजून काय? 5 आणि 1 6, 6 आणि 2 8, 8 त्रिक 24, 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, 11 आणि 3 14, 14 त्रिक 42. म्हणजेच काय? अंकांची बेरीज 2 आणि 0 2, 1 आणि 5 6, म्हणजे 2 प्लस 6 किती झाले 8, आणि त्याला 3 न गुणलं आले 24. म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकांची प्रत्येकाची बेरीज केली आहे. म्हणजे 6 आणि 4 झाले 10, गुणिले 3 आणि 1 4, 3 आणि 1 झाले, गुणिले नाही बघा, म्हणजे सगळ्या अंकांची बेरीज करा. 6 4 1 3, 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, 11 आणि 3 14, आणि 14ला 3 ने गुणलं किती आलं 42. बरोबर आहे. मग तसंच केलं कशाला, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 8 12, 12ला 3 न गुणलं 12 त्रिक 36. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चलिए नेक्स्ट. पुढचा काय विषय, 3 भागिले 5 बरोबर 5. आता 3ला 5ने भागलं 5 येत नाही, पण 3ला 5ने गुणलं 3 5 15 आणि 15तला फक्त 5 ठेवा. 4 7 28 8, 9 सख 54 4, म्हणजे पर्याय पहिला, पर्याय पहिला. पटतंय? चलायचं पुढे बघा नेक्स्ट. बघा आता 3 नंबर काय विषय बाबा 3चा, समजा 54 आणि 43 आहे, बरोबर. आता जर तुम्ही समजा 5 आहेत, हा प्रश्न तिसऱ्यात बघा 54 आणि हे 43 आहे. हा आता हे 5 आणि 4, 5तनं 4 गेला 1, परत 4 आणि 3, 4तनं 3 गेला 1, आणि 1 आणि 1 किती झाले 2, बरोबर. तसंच 6तनं 5 गेला 1, बरोबर, 6तनं 5 गेला 1 आणि 0तनं 1 गेला 1. बघा तर जर तसं जर लॉजिक आपण लावलं पाचातनं 4 गेला 1, चारातनं 3 गेला 1, 1 आणि 1 2. तसं नाही, तसं नाही, तसं नाही. आपल्याला काय करावं लागेल, लक्ष द्या. या 54च्या अंकांची फरक, पाचातून 4 गेला 1 आणि 43च्या अंकांचा फरक, चारातून 3 गेला 1 आणि 1 प्लस 1 किती झाले 2. तसंच तिसऱ्याला 60 आहे ना, 60 म्हणजे 60 म्हणजे आपला चालू प्रश्न तिसरा, आपण 54चा विषय क्लिअर केला. आता 60 आणि 51 आहे, 6 मायनस 0 6, 60ला आणि 51ला काय 5 मायनस 1 4. मग बेरीज झाली कोणाची, 6 आणि 4ची, मग 6 प्लस 4 किती झाले 10, बरोबर आहे. तसंच लॉजिक लावायचं कशाला आता, 62 आणि 72, 6 2 गेले 4, 7 2 गेला 5, 5 आणि 4 9, येणार उत्तर पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय? चलायचं पुढे मग. चलिए नेक्स्ट 3 नंबरला जाता जाता बघूया. चला 4 नंबरचा काय विषय भाऊ, 4 नंबरचा विषय 12 आणि 10, 12 आणि 10 आहे 120, बरोबर. त्यानंतर 11 8 88 आणि 5 लावून दिले, सेम 16 गुणिले 15 आपल्याला करावं लागेल. 16 गुणिले 15 म्हणजेच इथं नियम काय आहे, 16 गुणिले 15 आणि इथं काय लावा, 5 लावा. 16 पंचा 80 0 डोक्यावरती 8, 16 1 16, 16 8 24, म्हणजे येणार उत्तर 2405, पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काय डाऊट आहे? नाही. चलायचं पुढं मग. चलिए बघा आता 5 नंबरचं उदाहरण. किती नंबर? 5. काय म्हणणं आहे, जर 235 बरोबर 38, 235 बरोबर 38, 452 बरोबर 45, तर 345 बरोबर काय? मग काय होणार इथे? इथे होणार की 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, नाही होते तसं. मग अजून काय लॉजिक आहे, इथं लावू शकतो आपण लॉजिक. बघा 235, प्रश्न पाचवा, 235, मग 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, सगळ्यांची बेरीज येते 38, 9 4 13, 13 25 38, म्हणजे अंकांचा वर्ग आणि त्यांची बेरीज. मग 452 मध्ये चेक करून घ्या, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 2चा वर्ग 4, 25 आणि 4 29, म्हणजे 16 प्लस 29 किती येणार, 6 9 15 5, डोक्यावर 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 45, बरोबर. म्हणजे 345 मध्ये काय करायचं माहिती तुम्हाला, 345ला तुम्हाला करायचं 3चा वर्ग 9, 305, 3चा वर्ग 9, 4चा 16, 5चा 25, 16 9 25, 25 25 50. पर्याय डी. पर्याय काय? डी. पटतंय? डोक्यात जात आहे नक्की? चला नेक्स्ट बघूया. बेत्रिक 6 म्हणजे 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 6चा 36, 4चा वर्ग 16, 7चा 49, 16 49. पर्याय दुसरा. पर्याय दुसरा. 7 नंबर बघूया. 6 स्टार 5 91, 8 स्टार 7, म्हणजे इथे होणार आता 6चा वर्ग 36, 5चा वर्ग 25 नाही. त्यानंतर 6 पंचे 30, 30 त्रिक 90 प्लस 1, 8 7 56, 56 गुणिले 3. यस यस यस, म्हणजे हे असं होणार प्रश्न 7, 6 गुणिले 5 येतात 30, आणि या 30ला 3 न गुणलं येतात 90, आणि या 90 मध्ये 1 मिळवलं येतात 91. हे झालं चेक, बरोबर. आता 8 स्टार 7 वाला चेक करावं लागेल. मग काय करायचं, 8 गुणिले 7, 8 7 56, 56 गुणिले 3, 3 सक 1808, डोक्यावर 1, 3 5 15 1 16, 168 आणि 168 प्लस 1 169. करेक्ट आहे. तसंच आहे मग 11 गुणिले 10 किती येणार, 110, बरोबर. मग 110 गुणिले 3 330 आणि 330 प्लस 1 331. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचं पुढं मग. चल चला, किती नंबर? 8 नंबर. काय म्हणणं त्यांचं की 841 बरोबर 3, 841 बरोबर 3, 633 बरोबर 5, 217 बरोबर काय? मग काय करायचं आपल्याला आता? 8 आणि 4 12, 12 आणि 1 13 नाही होत. परत 8ला 4 न भागलं 2, 2 आणि 1 3, 6ला 3 न भागलं 2. यस, म्हणजे बघा प्रश्न क्रमांक 8, हे जे 841 आहे का बरोबर 3, तर हे 8 आहे पहिले, त्याला 4 न भागा आणि हे पुढचे 1 मिळवा, म्हणजे 4 2 8, 2 आणि 1 3. सेम 633 आहे का, तर 6ला 3 न भागा आणि प्लस 1 3 मिळवा, 3 2 6, 2 आणि 3 किती 5, मग 217, 2ला 1 न भागा, बरोबर, 2ला 1 न भागा आणि त्याच्यात किती मिळवा 7, मग बे एक बे, बे आणि 7 किती 9. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. ओके, क्लिअर आहे. 9 नंबर बघूया. काय विषय 9 नंबर, की 10 3 12, 10 3 12 म्हणजे 10 आणि 3 आणि ते 12, 12 आणि 4ला काय केल्यावर 13, 16 आणि 6ला काय केल्यावर प्रश्नार्थक चिन्ह. प्रश्न 9 आहे तो 10 डॅश 3 बरोबर 12, त्यानंतर 12 डॅश 4 बरोबर 13, तर 16 डॅश 6 बरोबर काय? मग आता काय होणार, 10तनं 3 गेले 7, 7 आणि 5 12, 12तनं यस म्हणजे 10 मायनस 3 7, 7 प्लस 5 12, 12 मायनस 4 8, 8 आणि 5 13, सेम 16 मायनस 6 10, 10 आणि 5 15. म्हणजे वजाबाकी तर आहेच, पण वजाबाकी करून किती मिळवलेत? 5 मिळवलेत. चला नेक्स्ट बघू 10 नंबर. काय हिशोब बाबा 10चा? 55 प्लस 66 बरोबर 33, 22 प्लस 99 बरोबर 33, तर 44. 55 आणि 66 काय करा, 55 म्हणजे 5 आणि 66 म्हणजे 6. बघा बरं का, 55 म्हणजे 5, 66 म्हणजे 6, 5 आणि 6 11, 11 3 33. करेक्ट आहे. 22 दोनदा आहे त्याला एकदा लिहा 2, 99 दोनदा आहे त्याला एकदा लिहा 2, 9 मग 9 2 11, 11 3 33. म्हणजे जे दोनदा आहे त्याला एकदा लिहा, जे 44 आहे त्याला एकदा लिहा 4, जे 8 आहे त्याला एकदा लिहा किती 8, म्हणजे 8 आणि 4 12 आणि 12 गुणिले 3 12 3 किती 36. पर्याय कितवा पहिला, पर्याय कितवा पहिला. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. चलायचं पुढे, चलिये नेक्स्ट. चला आता 11 नंबरचा प्रश्न बघा. काय विषय बाबा याच्यात, की त्यांचं म्हणणं आहे 2 स्टार 6 बरोबर 32, 7 स्टार 4 बरोबर 27, 7 स्टार 6 बरोबर काय. आता 2 आणि 6चं नातं काय की बाबा सर इथं एक कळतंय की हे जे आहे इथंही 2 आहे इथंही 2 आहे, बरं ते 2 आले कसं काय ते काही घेणं नाही, पण दुसरा जो आकडा आहे कोणता, आता समजा जर मी म्हटलं हे 2 जशाल तसे गेले, बघा हे 7 जशाल तसे गेले, करेक्ट आहे का? म्हणजे इथंही हे 7 जशाल तसे येणार आहे. आता राहिलं इकडचं लॉजिक, बरोबर. मग हे लॉजिक कसं डेव्हलप करायचं, 6ला 2 न भागलं 3, 4ला 2 न भागलं 2 आणि 6ला 2 न भागलं 3, म्हणजे येणार उत्तर किती 37. परत एकदा पहा, हे पहिले 2 जशाला तसे, या 6 4 दे 3, हे 7 जशाला तसे, या 4 4 दे 2, हे 7 जशाला तसे, या 6 4 दे 3, येणार उत्तर किती 37. पुढे बघू 12 नंबर.
काय विषय? 12 11 सर 5 आणि 1 6, 3 आणि 2 5, अंकांची बेरीज किती? 11. तसं 2 आणि 2 4, 3 आणि 2 5, 4 आणि 5 9, नाही होते, तिथं किती दिलंय? 10. मग बेरीज नाही, मग काय होणार? गुणाकार होतो का बघा बरं. मग 5 1 5 आणि 3 2 6 म्हणजे किती? 11. अंकांचा गुणाकार बे 2 4, 3 2 6, 6 आणि 4 10, 4 2 8 आणि 3 सक 18, 18 8 किती? 26. पर्याय पहिला, पर्याय पहिला. समजतंय? समजतंय? इतकं इझी आहे. चला नेक्स्ट बघूया. 324 कुणाचा वर्ग आहे? 18चा. 289 17चा, त्यांचा बेरीज म्हणजे वर्गमुळात 256 अधिक वर्गमुळात 729. 256 16चा, 729 27चा, बरोबर आहे. बेरीज करा. 6 7 13 3, डोक्यावरती 1, 1 आणि 1 2, 2 2 4, येणार उत्तर 43. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. क्लिअर आहे? काय डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे. चलिए 14 नंबर बघा, 29 48. आता 29 आणि 48, आता भली मोठी संख्या 576. मग काय लॉजिक आहे सर? त्याच्यावर नाही लॉजिक लागत, दुसऱ्या याच्यावर बघा. मला एक सांगा, इथं असं गेलं तर 3 5 15, 15 1 15, 15 सक 90, म्हणजे दुसऱ्या याच्यावर लॉजिक लागलं ना, अंकांचा गुणाकार. मग इथं बघा 92 18, 92 18, 18 चौक 72, 72 गुणिले 8 576 येतं का चेक करा. 8 2 16 6, डोक्यावरती 1, 8 7 56 1 57 येतंय सर 576. म्हणजे अंकांचा गुणाकार केला तर उत्तर मॅच होतंय. तसंच मग इथं 4 2 8, 8 1 8, 8 7 56, म्हणजे येणार उत्तर पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. नेक्स्ट बघा आता, बघा आता 15 नंबरचं उदाहरण. काय विषय बाबा त्याच्यात की 15 मध्ये आता मला सांगा, 7तून 2 गेले इथं 5 दिलंय आणि 7 2 इथं 9 आलंय, 5तनं 3 गेले इथं 2 आलंय, 5 3 8 आलंय. मग 5तनं 4 गेला 1 आणि 5 आणि 4 9, म्हणजे येणार उत्तर किती? 19. पर्याय पहिला, पर्याय पहिला. पटतंय नक्की? चालेल पुढे. चलिए बघा आता 19 नंबर, अंकांची बेरीज करा. 3 3 4 5, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, बरं का, 15. बरं 15 2 30 होतंय, 15 2 30 होतंय, पण इथं मॅच होतं पहा. 9 0 9, 9 2 11, 11 6 17, 17 2 34, मॅच होतंय का नाही होते? मग काय करता येणार याला? हे जे 15 आलेत या 15 मध्ये परत 1 आणि 5 किती? 6, आणि 6 पंचे किती आलं? 30.
करेक्ट आहे. त्यानंतर 9 आणि 0 9, 9 2 11 6 किती झाले? 17. बघा आता 19 नंबर, हा थोडं बाजूला घेतो मी इकडं. बघा 19 मध्ये काय विषय आहे की 33 प्लस 45 बरोबर 30. मग 3 प्लस 3 प्लस 4 प्लस 5, करेक्ट आहे. यांची बेरीज करा, 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15, आणि 15 मध्ये परत 1 आणि 5 किती? 6, 6 गुणिले 5 6 पंच 30. म्हणजे बेरीज करा, बेरीज आल्यानंतर जो आकडा येईल त्या आकड्याची बेरीज करा आणि त्याला किती गुणा? 5 ने. मग तसंच किती नंबर 19 मध्ये 30 आणि 45 विषय पहा, 3 प्लस 0 प्लस 4 प्लस 5, मग 3 आणि 0 3, 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, आणि 12 या संख्येमध्ये अंकांची बेरीज 1 प्लस 2 किती? 3, आणि 3ला 5 ने गुणा. बघा 1 अधिक 2 बरोबर 3 आणि 3ला 5 ने गुणा, येणार उत्तर 15. पर्याय कितवा? पर्याय आहे चौथा, पर्याय आहे चौथा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही.